नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाकीचं आता घर आहे. तर स्वयंपाकामध्ये आज नैवेद्यासाठी वरण भात, शिरा आणि चपाती भाजी, तर असं नैवेद्य आपण गणपती बाप्पाला बनवला. तर चला आजचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं स्वयंपाक वगैरे झाला सर्व, तर बघू शकता या पद्धतीने. तर बाकीचं सुद्धा आवरून झालं आणि इथं नैवेद्य वगैरे करून घेतला. तर गोडाचा पदार्थ एका होईना नैवेद्य प्र ताटामध्ये असावा. तर इथं वरण भात आणि भाजी, चपाती आणि गोडाचा म्हणून शिरा केला मी. आणि छानपैकी सगळं आवरून झालं, तर बघू शकताय. तर बाकीचं सुद्धा सर्व आवरून झालं, स्वयंपाक वगैरे झाला. तर धुणं भांडे फरशी सर्व आवरून झालं, तर बघू शकताय. चला दुपारचे कामं आवरून झाले आणि तुमचं आता पासून परत मी नंतर अर्ध व्हिडिओ केला आणि नंतर संध्याकाळचं दुपारपासून रुटीन तुमच्याबरोबर पुन्हा परत शेअर केलं. तर मी मोदक वगैरे बनवले आज. तर चॉकलेट मो चॉकलेट आणि खवा खवा चॉकलेट मोदक अशा पद्धतीने बनवले. तर हे दुपारपासूनचं रुटीन आहे. तर सकाळचं रुटीनसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं आहे मी, तर बघू शकताय. तर झटपट असे मस्त मोदक होत्या. तर खवा आणि चॉकलेट मोदक तर बघू शकता. तर मस्त आपले सर्व बाप्पासाठी नैवेद्य तयार झाला आणि मोदकसुद्धा तयार झाले, बघू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि आई रेसिपी ह्या चॅनलला मी व्हिडिओ लवकरच अपलोड करीन, तर नक्की जाऊन तिथं बघा कशा पद्धतीने बनवले ते. तर बघू शकता ह्या पद्धतीने सगळं दुपारच्या नंतरचं रुटीन माझ्यावालं पूर्ण झालं. आणि नैवेद्यासाठी पण आरतीमध्ये आरती करायची संध्याकाळची. तर इथं चार साडेचार वाजले, तर बघू शकताय. तर संध्याकाळचं बघू शकता इथं आरती आम्ही आठ ते साडेआठ वाजता केलेली. तर सगळे एकत्र जमले आणि मस्तपैकी. तर दुपारी तर मी तुमच्याबरोबर शेअर केलं की मी नैवेद्यासाठी मोदक वगैरे बनवले होते, तर बघू शकताय. तर इथं आरतीचं आरती करायला चालू करायची. तर बघू शकता हे संध्याकाळचं रुटीन आहे, संध्याकाळची आरती करतोय.
तर बघू शकता आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे खाऊन झाला. थोड्या वेळासाठी आम्ही गप्पा मारीत बसलेलो होतो. तर बाकी सगळं आवरून झालं होतं, त्याच्यामुळं थोडंसं निवांत बसलो होतो गप्पा मारत. आणि मस्त गणपतीपुढं गप्पा वगैरे मारल्या, प्रसाद खाल्ला. तर बघू शकता ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन होतं ह्या पद्धतीचं. तर बघू शकता आजचं रुटीन अशा पद्धतीचं होतं. तर आजचा व्हिडिओ किंवा आजचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. थोडा छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त काही मोठा नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर छोटे छोटे व्हिडिओ माझे असेच आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करीत जा.